नमस्कार मंडळी, Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आज आपण करणार आहोत इन्स्टंट रवे आप्पे. रवे आप्पे खायला खूप छान लागतात. मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने रव्याचे आप्पे आज करणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू.
इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तुम्ही भाजूनही घेऊ शकता. मी इथे कच्चा रवा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठा रवा घेऊ शकता. इथे मी एक वाटी घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे एक वाटीला अर्धी वाटी दही घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. ते आपण त्यामध्ये एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण ते सर्व त्यामध्ये आपण चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घेऊया, त्यामुळे आपले आप्पे खूप छान लागतात, टेस्ट खूप छान येते. त्यानंतर आपण दही आणि रवा एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकता. हे सर्व एकत्र मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडे थोडेसे पाणी ॲड करणार आहोत, तुम्ही बघू शकता. हे आपण सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं, जसे लागेल तसं आपण थोडं थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. इथे मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे, आपलं बेटर अजून घट्ट आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे बेटर करून घ्यायचं आपण रव्याचं, तुम्ही बघू शकता. आता आपलं मस्त बेटर असं झालेलं आहे. त्यानंतर मी इथे मी कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. त्यानंतर मी इथे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये जिरे टाकून घेत आहे, तुम्ही बघू शकता आपले जिरे छान तडतडलेले आहेत. त्यानंतर मी मोहरी टाकलेली आहे त्यामध्ये. त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा भाजून घेऊया. अशी फोडणी दिली ना खूप छान लागते, तुम्ही कच्ची भाज्या टाकू शकता त्यामध्ये, खूप छान टेस्ट येते. त्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो टाकून घेत आहे, तुम्ही बघू शकता. ते सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला भाजल्यानंतर आपण त्यामध्ये आता मिरची टाकून घेणार आहोत. आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व आपण एकत्र मिक्स करायचं. त्यानंतर मी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण सर्व ते एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण त्यामध्ये ते भाज्या भाजलेल्या आपण टाकून घेऊया, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण सर्व भाज्या त्यामध्ये भाजलेल्या टाकून घ्यायच्या, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण ते एकत्र मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व ते बॅटर एकत्र मिक्स करून घ्यायचं, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा इनो टाकून घेत आहे. तुम्ही खायचा सोडाही टाकू शकता. मी ते इनो टाकलेला आहे एक चमचा. त्यानंतर आपण ते एकत्र मिक्स करून घ्यायचं. आपण आप्पे लगेच करणार असेल तर इनो टाकून घ्यायचा लगेच. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे गॅसवरती, त्यामध्ये आपण थोडेसे तेल टाकून घेऊ.
त्यात सर्व तेल टाकल्यानंतर आपण थोडे थोडेसे मिश्रण टाकून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व भांड्यामध्ये आपण ते मिश्रण टाकून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं भाजत आहे. त्यानंतर मी त्यावरती एक दोन मिनिटासाठी ताट झाकून ठेवत आहे. तुम्ही बघू शकता एक दोन मिनिटानंतर आपले आप्पे किती छान असे फुगलेले आहेत. त्यानंतर आपण वरून थोडे थोडेसे तेल सोडायचे म्हणजे आपले आप्पे लगेच निघतात. तुम्ही बघू शकता. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण आपले आप्पे काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला कलर आलेला आहे. आप्पे किती छान असे खरपूस भाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यावरती अजून एक दोन मिनिटासाठी आपण ताट झाकून ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता एक दोन मिनिटानंतर खालूनही आपले आप्पे किती छान असे भाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया. तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी तुम्हाला अजून एकदा करून दाखवते. त्यानंतर मी गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया व त्यानंतर आपण ते मिश्रण त्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व मिश्रण टाकून घ्यायचं त्यामध्ये. त्यानंतर अजून एक दोन मिनिटासाठी आपण ताट झाकून ठेवायचं. तुम्ही बघू शकता अजून एक दोन मिनिटानंतर आपले आप्पे किती छान असे भाजलेले आहेत. मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण सर्व आप्पे पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व आप्पे पलटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान असे झालेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यावरती अजून एकदा प्लेट ठेवून घ्यायची. तुम्ही बघू शकता खालूनही किती मस्त असे आपले आप्पे भाजलेले आहेत. त्यानंतर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व आप्पे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. त्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण ओल्या खोबऱ्याचे तुकडे टाकून घेऊया. त्यानंतर मी चार पाच मिरच्या टाकून घेत आहे. त्यानंतर एक चमचा साखर टाकलेली आहे. त्यानंतर आपण थोडेसे दही टाकून घेऊ. मी एक चमचा टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया चटणी. फोडणी देण्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून थोडेसे जिरे टाकून घेऊया. त्यानंतर मी मोहरी टाकलेली आहे अर्धा चमचा.
त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली फोडणी तयार झालेली आहे. इथे मी चटणी ठेवलेली आहे, आपण त्यामध्ये फोडणी टाकून घेऊया. किती छान असे आपली फोडणी बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपले आप्पे आणि चटणी तयार झालेली आहे. मी तुम्हाला आप्पे फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान असे आपले आप्पे मऊ जाळीदार तयार झालेले आहेत. किती छान असे स्पॉन्जी असे आपले आप्पे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही नक्की घरी करून पहा आप्प्याची रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही बघितलेच असेल कसे केले काय केले. मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने रव्याचे आप्पे केलेले आहेत, खायलाही खूप छान लागतात. झटपट अशी आपली रेसिपी होते. तुम्ही नक्की घरी करून पहा. ही रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.